सगळ्यांना जय शिवराय.
पाटील जरांगे पाटील जरांगे पाटील बोलता, फ्रेम दिलेली पटकन मला.
येतो का आवाज? येतो का? थोडा वाढवा, थोडा आवाज वाढवा. सगळ्यांना जय शिवराय. आज पंचवीस जानेवारीपासून पुन्हा आपण आमरण उपोषण
बोला पटकन, बोला, चालू झालं, बोला पटकन.
आता हा पंचवीस जानेवारीपासून आज आपण पुन्हा आमरण उपोषण सुरू केलं आहे. उद्या पंचवीस जानेवारीला, सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढलेली. एक वर्ष लागतंय सरकारला गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी. असं या राज्यात कधी घडलं नसन असं मराठ्यांच्या बाबत घडलंय. एक वर्ष समाज रस्त्यावर झुंजतोय, स्वतःच्या लेकराचं स्वप्न घेऊन, स्वतःच्या लेकराचं आयुष्य भविष्य घेऊन एक वर्ष झालंय हा समाज रस्त्यावरती करोडोच्या संख्येनं झुंजतोय. आज सुद्धा आहे. आजही आपण सगळे मीडिया बांधव साक्षीदार आहेत सरकारसाठी. पूर्ण मंडप फुल झालाय, इतक्या ताकदीनं आजही मराठी आंदोलनात उभा आहे. पण माझ्या गरीब मराठ्यांच्या प्रश्नांचंही जाण मात्र सरकारला नाही. हे उपोषण यासाठी सुरू आहे. आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्या सरकारकडे आहेत. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश, हा जी आर काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात तात्काळ यावं. आमची दुसरी मागणी आहे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेच्या लगेच तातडीनं करायची. आता एक वर्ष होतं, यापेक्षा आमच्याकडं आता संयम नाही. सगळे सोयरे म्हणजे हेही मीडियाच्या माध्यमातून सांगतो, ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर पिढ्यांना पार परंपरेनुसार लग्नाच्या गणगोतातल्या सोयरिकी जुळत्यात, त्या राज्याअंतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं. कारण ज्याची कुणबी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय एकच आहे म्हणून, आणि ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्याला कुणबी प्रमाणपत्र नोंद नाही निघाली तरी या कारणासाठी द्यायचं आहे की ज्याची कुणबी नोंद निघाली त्याची पोटजात उपजात म्हणून आणि व्यवसाय एक आहे म्हणून त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यायचे. आमची मागणी आहे की शिंदे साहेबाची समिती गठीत केलेली आहे, मात्र तिला मुदतवाढ दिलेली नाही, तिला तातडीनं मुदतवाढ द्यायची. कक्षपूर्वीचे जे स्थापन केलेले होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ते पुन्हा सुरू करायचे. वंशावळ समिती गठीत करायची. शिंदे समितीला उर्दूचे, फारसीचे आणि मोडी लिपीचे अभ्यासक द्यायचे आहेत, मनुष्यबळ वाढवायचे आहे. ज्या नोंदी सापडल्यात प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून नोंदी असूनसुद्धा प्रमाणपत्र दिले नाही, ते ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करून व्हॅलिडिटी करायची, ताबडतोब द्यायची. या मागण्यासाठी जवळपास पावणे दोन वर्ष झाले आम्ही सलग झुंजतोय. सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले ते सगळे सरसकट मागं घ्यायचे हे त्यांनी कबूल केलेलं आहे. आजपर्यंत त्यांनी ते घेतलेलं नाही. आमच्या हैदराबाद गॅजेट ते गॅजेटियरसुद्धा तात्काळ लगेचच्या लगेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लागू करायचं आहे. सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, औंध संस्थांचं हे तातडीने लगेचच्या लगेच ते लागू करायचे, त्याची अंमलबजावणी करायची म्हणून आजपासून पुन्हा आमरण उपोषण सुरू आम्ही केलं आहे. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या जे बांधव आहेत त्यांना आणखी निधी सरकारनं दिलेला नाही, त्यांना सा शासकीय नोकरीत सामावून घेतलेलं नाही आहे, ते तातडीनं घेण्यात यावं ही सरकारकडं आमची मागणी आहे. अशा आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या आहेत, त्या काही नवीन नाहीत, पूर्वीच्याच त्या मागण्या, याच्यात नवीन काही नाही आहे. सरकारच्याही ते पाठ आहे.
नव्यानं सांगायची गरज नाही. म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती आहे की ज्या आठ नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिल्या ना त्याची तातडीनं अंमलबजावणी लगेचच्या लगेच आपण करा आणि या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं दुःख वाटून घ्या, समजून घ्या. आणि जे मराठा समाजानं अशा अपेक्षा आहेत आपले मुलं मोठे होण्याच्या, त्या तुम्ही पूर्ण करा ही विनंती. याचबरोबर संतोष भैया देशमुख यांची क्रूरपणानं हत्या करण्यात आली, त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी लढायचंय. या आंदोलनात पहिल्यांदीच, या उपोषणात पहिल्यांदा संतोष भैया देशमुखांची सुद्धा आपण मागणी घेतलेली की त्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जी कडी आहे पूर्ण साखळी, ती सगळी साखळी सापडून तिचा पूर्ण गुंडगिरीच्या टोळीचा नायनाट करायचा आहे, ही सुद्धा मागणी आपण या आंदोलनात घेतलेली. संत सोमनाथ सूर्यवंशी असतील, वाकोडे साहेब असतील, यांच्याही ज्या मागण्या आहेत त्याही सरकारनं मान्य कराव्यात. संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत आपण सगळेजण लढणार आहेत. मी आणि हे राज्य आपण सगळेजण मिळून लढणार आहेत. संतोष भैयाला न्याय मिळण्यासाठी सुद्धा हे उपोषण सुरू आहे, कारण ही मागणी आपण त्यांच्यासाठी पण घेतली, इथूनही आपण संतोष भैयासाठी लढणार आहे. पुन्हा शेवटचं सांगतो, कारण लय बोलायची गरज नाही आहे. पुऱ्या सरकारला माहिती आहे मराठ्यांच्या मागण्या काय आहेत. आमच्या सगळ्या ज्या मागण्या तुमच्याकडं आठ नऊ दहा मागण्या त्या सगळ्याची सगळ्याला त्याला तातडीनं अंमलबजावणी द्या, ही मुख्यमंत्र्यांना या ठिकाणाहून विनंती. आणि एक खात्रीशीर सांगतो, किमान मराठ्यांशी आणि मराठ्यांच्या मागण्याशी गद्दारी आणि बेमानी मुख्यमंत्री करणार नाही याची खात्री आहे आणि त्याची जाणीव त्यांनी सुद्धा ठेवावी. आमच्या मागण्या तातडीनं मार्गी काढाव्यात, कारण हे उपोषणाचं लोन पूर्ण राज्यभर आता पसरणार आहे. इथं आता सामूहिक उपोषण आहे, पण आता ज्याला बसायचं आहे त्यालाच बसा असं सांगितलेलं आहे. जोर जबरदस्ती कोणाला नाही, घरच्याचा विरोध असेल तर कोणीही उपोषणाला बसायचं नाही. मी एकटाच खंबीर आहे, तुम्ही फक्त आशीर्वाद पाठबळ पाठिंबा द्यायला जरी आलात, आज पहिल्या दिवशी इतके लोक कधीच येत नसते, ही मला इथून पाठीमागं पक्का माहिती आहे. मी काय पावणे दोन वर्ष झालं आंदोलन करतो, कधीच इतके लोक पहिल्या दिवशी येत नाहीत. जेव्हा माझी तब्येत खराब होईल तेव्हा रांगा लागत्या. आज पहिल्यांदाच असं घडलंय पावणे दोन वर्षात की आंतरवालीतला मंडप पूर्ण फुल झालाय.
म्हणून आपण सामूहिक उपोषण आहे. आता लोक पण भेटायला येणार आहे, लोकाला भेटायला पण जागा पाहिजे. त्यामुळं जे कोणी उपोषण करते जरा एका बाजूला बसले तर बाकीच्या येता येत नाही तर तुडीत येईन ते आपल्याला. म्हणून थोडं आपणच आपली काळजी घ्यायची. आणि लई मोठे जर वाढले तर आपण पलीकडं एक चार पाच एकर रान नीट केलं आहे, खुशाल पटांगणाला जाऊन पडायचं तिकडं, काही टेन्शन नाही. इथं मात्र इथून जर इकडं बसलात सगळे जे कोणी असतील उपोषण करते त्यात ही पी एस सगळा येणाऱ्या लोकांना ते आपल्याला भेटायला येणार आहे. सगळेच जर असे झोपले तर लोकांनी भेटायला कसं यायचं तुम्हाला? त्याच्यामुळं इथून पलीकडे जर तुम्ही बसले तर ही पी एस सगळा लोकांना भेटायला येणार आहे, लोक तुम्हाला आम्हाला सगळ्याला भेटायला येणार.
एक रुटीन प्रश्न आहे की या उपोषणापूर्वी काही सरकारकडून बोलणी झाली, काही चर्चा झाली तेवढं.
धन्यवाद. नाही, सरकारकडून कसलं बोलणं नाही, कसलं काहीच नाही आहे, बोलणं नाही, काय नाही काय.
मुंबईत मोर्चा सुरू आहे, आक्रोश मोर्चा. तिथेही मोठ्या संख्येने लोक जमलेले आहेत सध्या.
हो.